नमस्कार मंडळी, the one with art या माझ्या चॅनलमध्ये पुन्हा परत एकदा आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आत्तापर्यंत आपण कलश केला आहे, त्यानंतर कलशावरची पानंसुद्धा केली, पानांचा सेट केला. आज आपण प्रयत्न करूया मोत्याचं नारळ करण्याची. तर करूया सुरुवात या कलाकृतीला. तर या कलाकृतीला लागणारं साहित्य म्हणजे मी ब्राऊन कलरचे 6 नंबरचे मोती घेतले, त्यानंतर हा 50 नंबरचा धागा आणि ही एक 7 नंबरची Needle. बस एवढं छोटंसं साहित्य आहे. तर करूया सुरुवात या कलाकृतीला. तर या कलाकृतीला करताना आपण यामध्ये 5 मोती ओवून घेऊ आणि त्याची एक गाठ पाडून घेऊ. 1 2 3 4 5, त्याची एक गाठ पाडून घ्यायची 5 मोत्याची. तर हे आता 5 मणी आपण ओवून घेतले आहेत. याच्यापैकी प्रत्येक मण्यावरती आपण 4-4 मण्याचा एक राऊंड करून घेणार आहे. तर या ठिकाणी आपण 3 मणी पहिल्यांदा ओवून घेऊ आणि एक 4 मण्याचा राऊंड करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुढच्या मण्यात टाकायचं. परत इथे आता आपल्याला 2 मणी टाकावे लागतील, 1 आणि 2. 2 मणी टाकून त्यानंतर पुढच्या मण्यात. तशा पद्धतीने सगळ्या मण्यावरती एक 2 2चा आपण राऊंड करून घेणार आहे. सॉरी, 4 मण्याचा राऊंड करून घेणार आहे. परत 2 मणी टाकून पुढच्या मण्यावर राऊंड करायचं आहे.
हा आता आपला 4चा एक राऊंड कंप्लीट होतो.
Customer ID set करतोय, त्या कस्टमर आयडीचा. तर यामध्ये काय चुकीचं आहे?
इथे आता आपल्याला एक मोती घालून घ्यायचं आहे आणि म्हणजे बरोबर 5 मोती वर येतात.
हा ठरवतात काय?
असे 5 मोती वर आलेत. आता या प्रत्येक 5 मोत्यावरती परत एक आपण 4चा राऊंड करून घेऊया.
हा, घोटाला आहे.
तर 4चा राऊंड करण्यासाठी पहिल्यांदा परत 3 मोती आपल्याला टाकावे लागतील. 3 मोती टाकल्यानंतर
हा, ते झालं असं, तो हा कस्टमर, हा फंडिंग आयडी सगळ्या कस्टमर प्रोग्राममध्ये सेट झाला. तर सेट झाल्यानंतर इव्हेंट परत
आता आपल्याला परत 2 मोती टाकायचे आहेत,
आणि पहिल्या टाइम व्हेरिएशनमध्ये त्या फंडमधले होल्ड्स, वॉल्टमधले फंड्स हे सगळ्या डिफरंट डिफरंट क्लायंट्सनी यूज केले.
1 आणि 2.
So that's why the transactions are being shown this time, because those were transactions which they made. For example, आता that was the first time.
2 मोती टाकल्यानंतर आता परत या
दोन्ही ट्रेड केला म्हणजे क्लायंटचं नाव त्याचं लेबल, त्यामध्ये $100 आहे, त्याचं $100 आहे आणि
परत 2, असं प्रत्येक मोत्यावर आपल्याला 2 2चा राऊंड करून घ्यायचा. हा राऊंड मी कंप्लीट करते.
तसं असेल तर
असे 4 4चे आपण 2 राऊंड करून घेतले. आता आपण प्रत्येक मण्यावरती 5चा एक राऊंड करूया, 1 2, आणि 5चा राऊंड करण्यासाठी आपल्याला 4 मोती घालावे लागतील, 1 2 3 4.
राईट.
4 मोती घालून हा धागा या मोत्यातून काढून घ्यायचा. आता पुढच्या मोत्यात 5चा राऊंड करण्यासाठी आपल्याला 3 मोती घालावे लागतील. 1 2 3, 1 2 आणि 3. 3 मोती घालून परत या मोत्यातून सुई काढून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने आपण प्रत्येक मोत्यावरती एक 5चा राऊंड करून घेऊ.
त्यावर काम
तर इथपर्यंत मी ह्या 3 मोत्यापर्यंत करून घेते आणि मग पुढे जाऊ आपण.
तर ते त्याच्या आधी लिस्टमध्ये नाही
आता हा शेवटचा 5चा राऊंड. आता इथे 3 मोती आहेत म्हणून आपण 2 मोती घालून हा राऊंड कंप्लीट करून घेऊया.
लिस्टमध्ये आहे. किती पण रँडमली एक्झिक्यूट जर सगळ्यांमध्ये डेटा नलच असेल तर सॅम्पल्समध्ये, so then we are confirming data आहे तो प्रॉपर.
हा झाला आपला 5चा राऊंड. आता आपण करूया 6चा राऊंड. तर 6चा राऊंड करायला आपण काय करू, याच्यातल्या 2-2 मोत्यांवरती 6चा एक एक राऊंड करून घेऊ. तर याच्यामधले हे 2 मोती आहेत, तर आता याच्यामध्ये मी 4 मोती घालून घेणार आहे. 1 2 3 आणि 1 4.
परत ती क्वेरी कर, म्हणजे वरून चेक करून घे, एक दोन नोट करून ठेव आणि मग जेव्हा तुझं सगळे काढून होऊन जाईल तेव्हा सांग. ॲटलिस्ट 5-10 मिनिटांनी सांग मला, मग आपण ती टेबल ठीक आहे, काढ.
हा 4चा राऊंड, सॉरी 6चा राऊंड करायचा आहे आपल्याला प्रत्येक 5 मोत्यांवर. आता आपण हा शेवटचा राऊंड कंप्लीट करून घेऊया. हा झाला आपला 6चा राऊंड. आता आपल्याला हे राऊंड वाढवायचे आहेत, म्हणजे याची रुंदी वाढवायची आहे. हा झाला आपला वरचा भाग.
ह्या गोष्टीसाठी आधी जर जे बोललं की सगळ्याच साठी रिमूव्ह करायचं आहे ऑर्डर.
आता करूया प्रत्येक 2 मोत्यावर 7चा राऊंड. 7चा राऊंड करण्यासाठी आपण घेऊ 5 मोती घालायचे आहेत आणि 5 मोती घालून 7चा राऊंड कंप्लीट करायचा आहे. आता करायचे आपल्याला 3 मोती आहेत म्हणून 4 मोती टाकायचे आहेत. 1 2 3 आणि 4. 4 मोती टाकून परत 7चा राऊंड हा आपला कंप्लीट करायचा आहे. त्यानंतर करूया पुढच्या राऊंडवर. तर अशा पद्धतीने मी 7चे पूर्ण राऊंड कंप्लीट करून घेते. हा आपला शेवटचा 7चा राऊंड. इथे 4 मोती आले म्हणून आपण या ठिकाणी करतोय 3 मोती घालून हा राऊंड आपण कंप्लीट करतोय. हा राऊंड आपला कंप्लीट झाला आहे.
बरं, येस. तर माझं म्हणणं
हा झाला आपला 7चा राऊंड कंप्लीट. आता काय करायचं आहे आपल्याला, ह्या प्रत्येक 2 मोत्यांवरती या ठिकाणी जे 2 मोती दिसतात जिथे 7चा जॉईंट आहे तिथे आपल्याला एक 6चा राऊंड करायचा आहे आणि जिथे एक सेंटरला मध्ये मोती आला आहे त्याच्यावर एक 5चा राऊंड करायचा आहे. तर आता आपण करू सुरुवात. या ठिकाणी एक 6चा राऊंड करू. 6चा राऊंड करण्यासाठी 4 मोती घालावे लागतील. पहिला 6चा राऊंड हा 4 मोती घालून करू आपण. 1 2 3 आणि 4. आणि या ठिकाणी ह्या सिंगल मोत्यावर म्हणजे 7च्या मध्ये जो मोती येतो आहे त्याच्यावर करायचं आपल्याला 5चा राऊंड. तर त्यासाठी आपल्याला 2 मोती ऑलरेडी आहेत म्हणून मग 3 मोती घालायचे आहेत. 3 मोती घालून या ठिकाणी मी 5चा राऊंड हा कंप्लीट करून घेते. हा एक राऊंड कंप्लीट झाला आहे. आता आपल्याला पुढचा राऊंड हा 6चा करावा लागेल, कारण या ठिकाणी 2 मोती आले आहेत. तुमच्या लक्षात आलं असेल की 7च्या राऊंडमध्ये जे वरती 3 मोती येतात त्यापैकी 2 मोत्यावरती 6चा राऊंड करायचा आहे आणि एका मोत्यावरती 5चा राऊंड करायचा आहे. तर आता हा परत या ठिकाणी 6चा राऊंड येतो आहे. 3 मोती आले आहेत म्हणून आपण 3 मोती परत घालतोय. 1 2 3.
आता या बाजूच्या मोत्यावरती परत आपल्याला 5चा राऊंड करायचा आहे. तर अशा पद्धतीने हे राऊंड आपल्याला कंप्लीट करून घ्यायचे. मग जाऊ आपण पुढच्या स्टेपकडे. तर मी हा राऊंड पूर्ण कंप्लीट करते आणि मग जाऊ आपण पुढच्या स्टेपकडे. तर हे आपले हा राऊंडसुद्धा 6 5चा 1 कंप्लीट झाला आहे. 6 आणि 5 असं करून आपण हा राऊंड कंप्लीट केला आहे. तर इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं असेल. परत एकदा मी हे रिपीट करते आणि सांगते आणि मग आपण पुढच्या राऊंडकडे वळू. या ठिकाणी मी एक 5चा राऊंड घेतला. 5मध्ये प्रत्येक मण्यावरती 4चा एक राऊंड केला, त्यानंतर परत एक 4चा राऊंड केला, त्यानंतर प्रत्येक मण्यावर एक 5चा राऊंड केला, त्यानंतर प्रत्येकी 2 मण्यावरती एक 7चा राऊंड केला आणि त्यानंतर एक 6 आणि एक 5चा राऊंड केला. आता आपल्याला प्रत्येक मण्यावरती प्रत्येक 2 मण्यावरती एक 6चा राऊंड करायचा आहे. पूर्ण राऊंड हा 6चा असेल. तर या ठिकाणी मी पहिला राऊंड करते 6चा, त्यासाठी मला 2 मण्यावरती 4 मणी ओवून 6चा राऊंड कंप्लीट करायचा आहे. हा राऊंड इथून कंप्लीट करायचा. आता या ठिकाणी आपल्याला प्रत्येक 2 मण्यावरती एक 6चा राऊंड पूर्ण कंप्लीट करायचा आहे. पहिल्यांदा आपण 4 घातले, आता या ठिकाणी 3 मोती आहेत म्हणून आपल्याला
So that त्या स्टेपवर जाण्यापूर्वी कस्टमर प्रोग्राम
प्रत्येक ठिकाणी 3-3 मोती घालून हा राऊंड कंप्लीट करायचा आहे.
विषय हा आहे की ग्रुपसाठी तो बंद व्हायलाच नको, कारण ठीक आहे, तरी कस्टमर प्रोग्राम नसणार, पण ग्रुपसाठी तरी ते होत आहे. त्यामुळे
हा राऊंड आपण कंप्लीट करू आणि मग मी पुढचं तुम्हाला दाखवते. आता हा आपला 6चा राऊंड कंप्लीट झाला आहे. आता आपण काय करणार आहे, प्रत्येक एक 6 आणि एक 5 असे अल्टरनेट राऊंड करून घेणार आहे, जसे आपण खालच्या बाजूला केले त्या पद्धतीने. आता आपण हा राऊंड कंप्लीट करायचा आहे, एक 6चा आणि एक 5चा. तर हा पहिला आपण 6चा राऊंड करतो आहे आणि दुसरा आपण 5चा करतो आहे. आणि हे राऊंड मात्र प्रत्येकी 2 मण्यावरच करायचे आहेत. हा आता आपण 6चा केला. आता आपण हा पाचचा करणार आहे. तर पाचचा करण्यासाठी 3 मोती आहेत म्हणून आपल्याला 2 मोती घालायचे आहेत फक्त. या ठिकाणी 2 मोती घालून घ्यायचे आहेत आणि पाचचा राऊंड कंप्लीट करायचा आहे. हा पाचचा राऊंड कंप्लीट होतो आहे. त्याच्यानंतर आता परत आपल्याला सहाचा राऊंड करायचा आहे. सहाचा राऊंड करण्यासाठी परत 3च मोती घालायचे आहेत, 1 2 3, कारण 3 मोती ऑलरेडी आहेत. आणि हा झाला सहाचा. आता पुढचा राऊंड पाचचा, त्यानंतर सहाचा, असे अल्टरनेट राऊंड आपल्याला करत जायचे आहेत. तर मी हे राऊंड कंप्लीट करते आणि मग दाखवते. हा राऊंड आता आपला कंप्लीट होत आला आहे. आता आपला हा लास्ट आहे आणि दोन्ही बाजूला सहाचे असल्यामुळे आपल्याला इथे एक पाचचा करायचा आहे. पाचचा करण्यासाठी या ठिकाणी 4 मोती ऑलरेडी आले आहेत म्हणून आपल्याला एक मोती घालून हा राऊंड कंप्लीट करायचा आहे. तर हा राऊंड मी कंप्लीट केला आहे. आता आपल्याला पुढच्या राऊंडकडे वळायचं आहे. हा राऊंड आपला कंप्लीट झाला. आता काय करायचं आपल्याला, हा राऊंड छान राऊंड शेप येतो. तर आपल्याला यापैकी हा जो 5मधला एक मोती, एक 6मधला मोती आणि एक इकडचा 6मधला मोती, ह्या 3 मोत्यांवरती आपल्याला 6चा राऊंड कंप्लीट करायचा आहे. म्हणजे 3 मोती घेऊन परत 3 मोती घालायचे आहेत आणि एक 6चा राऊंड कंप्लीट करायचा. 1 2 आणि 3. पहा, कारण आता आपल्याला याची नारळाची साईज गोल करायची आहे, त्यासाठी आपल्याला ही साईज छोटी करत न्यायची. आता या ठिकाणी परत ह्या 3 मोत्यांवरती करायचं आहे. मला लक्षात घ्यायचं, मधला 5चा एक मोती घ्यायचा, आजूबाजूचे 6चे 2 मोती घ्यायचे आणि तो राऊंड कंप्लीट करायचा. आता इथे 4 आले आहेत म्हणून इथे घ्यावं लागेल आपल्याला 2 मोती, 1 आणि 2, 2 मोती घेऊन हा राऊंड कंप्लीट करायचा. राऊंड हा 6चाच आला पाहिजे. तर हे मुद्दाम मी छोटं नारळ केलेलं आहे, ह्याच्यापैकी मोठं नारळसुद्धा आपल्याला करता येतं, पण आपण जो कलश केला आहे किंवा कलशाची पानं केली आहेत त्याच्यावरती कदाचित हा बसेल किंवा थोडा छोटा पण होऊ शकतो. तर माझा जो मोती थोडे कमी असल्यामुळे मला
काउंटरवाला ऑप्शन
मोठा नारळ करता आलेला नाही, म्हणून मी तुमच्यासाठी आता हा छोट्या नारळाचा प्रयत्न केला आहे आणि हा पहिलाच प्रयत्न आहे. अगदी विदाऊट ट्रायल हे नारळ मी तुमच्या समोर करून दाखवते आहे. आता हे इथे आपले 3 मोत्यांवरती परत एक 4चा राऊंड कंप्लीट करायचे आहेत. तर या ठिकाणी हे 2 मोती घालून घ्यायचे आहेत आणि हा 4चा राऊंड आपला कंप्लीट होतो आहे. एक
नाही, don't
पाहू शकता तुम्ही. आता आपला शेवटचा एक राऊंड कंप्लीट झाला की हे आपलं नारळ कंप्लीट झालं. या ठिकाणी एकच मोती आपला घालायचा राहिलेला आहे. आता हे 3 मोत्यातून घालू आपण सुई
plus old
आणि हा एक चौथा मोती,
विंडोजवाले त्यांच्यामध्ये पण आहे. म्हणजे भरपूर.
5 मोती ऑलरेडी आले आहेत म्हणून एक मोती आपल्याला घालायचा आहे आणि हाही एक मोती घालून या ठिकाणी हा नारळ आपल्याला कंप्लीट करायचा आहे.
तेवढाच असतो, पण तरी आता आपण मॅन्युअली एक एक चेक तर केले आहेत, बट स्टील.
जेव्हा मी कलश केला किंवा कलशावरची पानं केली तेव्हा काही मंडळींनी मला सांगितलं की मॅडम थोडासा तुम्ही छोटंसं एक नारळसुद्धा करा, आणि म्हणून हा प्रयत्न मी तुमच्यासाठी केला आहे. प्रयत्न जमला का नक्की सांगा. आणि दुसरी गोष्ट अशी की काल परवा भरपूर मोत्याचं वर्क केल्यामुळे बोटाला थोडासा त्रास होतो आहे, म्हणून धागे थोडे माझ्याच्याने ढिले राहिलेले आहेत, पण तुम्ही ओढून घेऊ शकता. तर या ठिकाणी ही सुई आपण या ठिकाणी बंद करून टाकू, थोडंसं बाहेर काढू, 2-3 मोत्यातून सुई काढून हे कंप्लीट करून टाकू. या ठिकाणी आपण गाठ पाडून घ्यायची आहे.
तर आपण यावरच रिस्क केलं ना तुम्हाला.
आणि एक दोन मोत्यातून पुढे काढून घ्यायची, म्हणजे आपला हा ही गाठ जी आपण मारतो ती गाठ दिसत नाही.
ते चार्लीनी कॉल केलं होतं. तर त्यांनी ते ऑलरेडी तुला का असं का सांगितलं?
आणि हा धागा आपल्याला कट करायचा आहे.
हेच आहे ना की आता सगळं कम्युनिकेशन म्हणजे आपल्याला काही क्लिअर इन्फॉर्मेशन नाही.
तर अशा पद्धतीने ही नारळाची शेंडी झाली आणि अशा पद्धतीने हा नारळ झाला. हा नारळ थोडा छोटा झाला, अजून मोठा करता येईल. मी प्रयत्न करेल की मोठा नारळ करता येईल. या ठिकाणी मी ही केलेली पानं ह्या कलशामध्ये घालून दाखवते. हा कलश याचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, पाहिला नसेल तर नक्की बघा, चॅनलवरती जाऊन तुम्हाला नक्की आवडेल. आणि हा नारळ याच्यामध्ये थोडा छोटा झाला आहे, पण मी मोठा नारळसुद्धा करण्याचा प्रयत्न करेल. तर अशा पद्धतीने हा छोटा कलशावरती चांगल्या पद्धतीने बसेल. एक छोटा कलश मी तुम्हाला दाखवते ज्याच्यावरती हा नारळ बसेल. हा 6 नंबरच्या मोत्याचा केलेला कलश आहे आणि हे नारळसुद्धा 6 नंबरच्या मोत्याचं केलेलं नारळ आहे. तर ह्या 6 नंबरच्या कलशावरती हा नारळ अगदी परफेक्ट बसतो, पण 8 नंबरच्या मोत्यासाठी आपल्याला हे नारळ थोडं मोठं करायला लागेल. मी प्रयत्न नक्की करेल, पण हे नारळ तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा, कॉमेंटमध्ये लिहा आणि माझ्या कलाकृती कशा वाटतात ते सुद्धा सांगा. जे नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझे सगळे नोटिफिकेशन मिळायला मदत होईल.
US लोकांना.
आणि लाईक नक्की करा. भेटूया अशाच नवीन कलाकृतीसोबत, तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.